भुसावळातील बारसे राखुंडे दुहेरी हत्याकांडातील फरार संशयितास दीड वर्षानंतर अटक. भुसावळ शहरातील जुना सातारा परिसरातील मरीमाता मंदिराजवळ माजी नगरसेवक संतोष बारसे आणि सामाजिक कार्यकर्ते सुनील राखुंडे यांच्या दुहेरी हत्येमुळे एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी झालेल्या दुहेरी खून प्रकरणातील फरार आरोपीस पोलिसांनी अटक केली आहे. या खून प्रकरणातील संशयित तब्बल दीड वर्षापासून फरार होता. पोलिसांना चकवा देणाऱ्या मुख्य संशयिताला भुसावळ पोलिसांनी अखेर अटक केली आहे. अटक करण्यात आलेला संशयित गोलू उर्फ धरमसिंग रायसिंग पंडित, वय तीस, याला रविवारी न्यायालयात हजर करण्यात आले. सुनावणी दरम्यान न्यायालयानं गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन त्याला एका दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. आता आरोपीकडून महत्त्वाची माहिती मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. दुहेरी हत्येनं हादरलेल्या भुसावळ शहरात या अटकेनंतर समाधान व्यक्त होत असले तरी या अटकेनंतर तपासात आता काय निष्पन्न होणार याकडे मात्र सर्वांचं लक्ष लागून आहे. खानदेश लाईव्हकरिता संतोष शेलोडेसह मी तुषार वाघुर्दे.